नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत आहे. तर भक्तांनो, आज सहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आहे, लक्षात ठेवा. तर अंगारकी संकष्टीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर ती सर्वांनी ऐकावी. ठीक आहे. तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर भक्तांनो, आज सहा जानेवारी वार मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा भक्तांनो अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात पहिल्याच महिन्यात अंगार अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्याने ही संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी येते. भक्तांनो, जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी च चतुर्थी संकष्टी असे म्हटले जाते. अंगारक हे मंगळ ग्रहाचे दुसरे नाव आहे. या दिवशी भक्तांनो व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते की चतुर्थी एकवीस संकष्टी चतुर्थी पुण्य मिळते. एकवीस संकष्टी चतुर चतुर्थीचे पुण्य मिळते, लक्षात ठेवा. तुम्ही जर या दिवशी जर उपवास धरला, ठीक आहे, तर तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थीची ते तुम्हाला फळ मिळणार आहे, लक्षात ठेवा. संकष्टी चतुर्थीचा उपवास रात्री चंद्रोदयाला चंद्र पाहून आणि चंद्राला अर्घ्य देऊन सोडला जातो. या दिवशी गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करणे अत्यंत चांगले मानले जाते. भक्तांनो, मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारकीचे व्रत केल्याने कर्जमुक्ती मिळते असे म्हणतात भक्तांनो. नावाप्रमाणेच ही चतुर्थी सर्व संकटांनी निवारण करणारी आहे. ज्याच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांना व्रतामुळे शांती मिळत असते भक्तांनो. आणि म्हणूनच या दिवशी व्रताला अनन्यसाधारण अत्यंत चांगल्या पद्धतीचं महत्त्व दिले जातं. हे व्रत जे आहे तर ते अगदी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण करतात. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्यांची सर्व संकटे दूर करतात, त्यांच्या आयुष्यात मंगल गोष्टी घडवून आणतात भक्तांनो. म्हणून प्रत्येक कामात त्याच्या कामाशी यश मिळवून देण्यात गणपतीला विघ्नहर्ता असंही म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या भक्तांना, आपल्या सर्व भक्तांना संकटांना ते एकटे सोडत नाहीत असे सुद्धा म्हणतात भक्तांनो. गणपती बाप्पाला भक्तांनो गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते आणि आपल्या धर्मामध्ये जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची मनोभावे मनापासून पूजा करत असते, उपवास करते, तर त्या माणसाला किंवा व्यक्तीला, कुटुंबातील सर्व व्यक्तींना अपेक्षित फळ प्राप्त होत असते भक्तांनो.
या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत पूर्ण मानले जाते. म्हणून संकष्टी चतुर्थीला आपल्याला रात्री रात्रीच्या वेळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचे आहे. चंद्रोदयाची वेळ भक्तांनो, चंद्रोदयाची वेळ असणार आहे नऊ वाजून सोळा मिनिटे. तर या वेळेला तुम्ही चंद्राची पूजा करून श्री गणेशा गणेशाची आरती करायची आहे सर्वांना. नंतर व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हाताच्या रूपामध्ये असतात आणि या रूपाला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असतात. म्हणून भक्तांनो, या काळामध्ये सकारात्मक लहरी गणेश तत्व हे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये जास्त असते, लक्षात ठेवा, जागृत असते. त्यामुळे या दिवसाला तुम्हाला काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र जास्त पद्धतीचा आपल्याला फळ मिळणार आहे. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा भक्तांनो उपाय आपण बघणार आहे. आणि आज भक्तांनो अंगारकी चतुर्थीला संध्याकाळी कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे घरामध्ये. ही एक वस्तू तुम्ही जाळल्यानंतर घरात भांडणे, वस्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, सात पिढ्यांचे दारिद्र्य भक्तांनो गरिबी दूर होऊन घराच्या मुलांची आणि सर्व कुटुंबातील माणसांची चांगल्या पद्धतीची प्रगती होते. घरात अखंड लक्ष्मी नांदेल भक्तांनो, कुटुंबावर कधीच वाईट संकट विघ्न येणार नाहीत. तर अशा कोणती व्यक्ती आहे म्हणजे वस्तू आहे सॉरी विघ्न येणार नाही. तर भक्तांनो अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत? कोणत्या टायमाला हा उपाय करायचा आहे आपल्याला संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. म्हणून भक्तांनो तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामाय नमः, श्री गणेशाय नमः अशी कृपा प्राप्त करून घेण्यासाठी भक्तांनो श्री बाळूमामाय नमः असं तुम्हाला शंभर टक्के कमेंटमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर रात्री संध्याकाळी बारा वाजेपर्यंत तुम्हाला कधी पण करायचे आहे भक्तांनो. भक्तांनो संपूर्ण दिवस आणि रात्र ही संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त आहे. जो आहे तर तो असणार आहे भक्तांनो मुहूर्त.
परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला प्रयत्न करायचा आहे जास्तीत जास्त, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही ही तिन्ही सांजेची वेळ असते भक्तांनो, म्हणून त्यामुळे या टायमामध्ये तुम्हाला सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला ही संध्याकाळची उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीचं फळ मिळेल. म्हणून या टायमाला भक्तांनो हा उपाय जर तुम्ही आपण केला तर या उपायांचा आपल्याला चांगल्या पटीने फळ मिळणार आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा, व्रत आणि उपायांचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा होते आणि आपल्या सर्व मनातील सगळं इच्छा पूर्ण होतात. भक्तांनो, गणपतीला संकटनाशक असं म्हटलं जातं आणि या दिवशी संकटनाशक गणेश रूपाची आपण भक्ती करत असतो, पूजा करत असतो. म्हणून या प्रकारचे संकट असल्यास बाप्पांची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते असं म्हणतात भक्तांनो. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांचे ज्ञान चांगल्या पद्धतीचे कितीतरी पटीने वाढत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून एकवीस वेळा दुर्वा अर्पण करायचा आहे. त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, मनातून पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते. प्रत्येक चतुर्थीला हे महत्त्व देखील वेगळं असतं भक्तांनो. म्हणून अंगारकी चतुर्थी ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. म्हणून या दिवसाला प्रत्येकाने गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी जो व्यक्ती मग भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करून काही उपाय करतो, काही उपाय करतो, काही वेस्ट गोष्टी व्यक्तिगत आयुष्यामध्ये समस्या असतील त्या नष्ट होतात हा उपाय केल्यानंतर. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असतील किंवा तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर भक्तांनो व्यवसायामध्ये तुम्हाला काही अड आर्थिक अडचणी येत असतील, व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल भक्तांनो, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसाच टिकत नाही. तर या सर्व कारणामुळे समजते की घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही.
वास्तवास नाही भक्तांनो, आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा येत असते आणि आपल्या घराला कोणीतरी कोणाची नजरबाधा झालेली असते भक्तांनो. तर तेव्हा आपल्या घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच तुमच्या घरात मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यासात करू वाटत नसेल किंवा मुले जी काही अभ्यास करतात त्या मुलांचे लक्षात राहत नसेल भक्तांनो, तर तुम्ही हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आपल्या घरात केल्याने श्री गणेशाच्या कृपेने घरातील सर्व संकटे, आर्थिक अडचणी दूर होऊन नष्ट होतात. आपल्या घराची भरभरून प्रगती होते. घरातील आजारपण जे आहे ते सुद्धा निघून जाते. घरात चांगली सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी आपण काही खास उपाय केले तर भक्तांनो तुम्ही नक्की आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. उपाय करायच्या अगोदर सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करायच्या अगोदर हॅलो दीप अगरबत्ती लावायची आहे. नंतर या उपायाला सुरुवात करायची आहे भक्तांनो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला आणखी अख्खी एक खोबऱ्याची वाटी जी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसली तरी भक्तांनो तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी सुद्धा चालतो तुम्हाला भक्तांनो. नंतर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये पांढरा भाग जो असतो त्या वाटीमध्ये तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी तो सुद्धा चालतो भक्तांनो. या कापरासोबत आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असे अशाच दोन लवंगा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक वेलची आणि एक तमालपत्री त्या कापरासोबत तुम्हाला ठेवायची आहे. नंतर भक्तांनो कापूर आपल्याला देवाच्या घरासमोर लावायचा आहे, जाळायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम बाळूमामाय नमः, ओम विघ्नार्थाय नमः असं तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करताय भक्तांनो. हा उपाय तुम्ही केल्यानंतर करून झाल्यानंतर ती वाटी तसेच तुम्हाला तुमच्या देवाच्या घराच्या समोर ठेवलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ती वाटी उचलून निर्मल्यामध्ये टाकायची आहे.
ती खोबऱ्याची वाटी भक्तांनो आहे तर ती घरामध्ये कुणी खायची नाही. त्या वाटीमध्ये आपल्याला घरात असणारी नकारात्मकता जी काही असेल, वाटी जी ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती घरामध्ये कुणीही खायची नाही. त्या वाटीमध्ये आपल्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित झालेली असते. त्यावेळी ती वाटी न खाता तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. भक्तांनो अशा भक्तांनो अशा पद्धतीने हा साधा छोटासा जो उपाय आहे तर तो तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, बऱ्याच जणांनी हा उपाय केला सुद्धा आहे, बऱ्याच जणांना याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. अतिशय चांगला प्रभावी सात्विक असा उपाय आहे. तुम्हाला भक्तांनो नक्की हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखशांती, सकारात्मक विचार पाहिजे असेल तर भक्तांनो मी सांगितलेल्या वरती हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे भक्तांनो, कारण बाळूमामाची शक्ती आहे त्याच्यामध्ये. भक्तांनो तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे, शंभर टक्के करा. बघा तुम्हाला किती फरक पडतो तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून नकारात्मक ज्या काही गोष्टी असतील त्या निघून जातील आणि सकारात्मक गोष्टी यायला चालू होतील भक्तांनो. ठीक आहे भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. भक्तांनो कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि चॅनलला लाईक करा, कमेंट करा भक्तांनो. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.